पैलवान विशाल जाधव वारुगड, अतिशय आकर्षक ही अंतिम टप्प्यातली कुस्ती.
पहिलवान आला पहिलवान.
प्रेक्षकांनी ही कुस्ती आवर्जून बघावी. सर्व पंचांना विनंती आहे, एवढी कुस्ती या कुस्तीला पूर्ण जागा द्या. सर्वांनी या कुस्तीकडे लक्ष द्या. पंचांनी 2 ते 3च कुस्त्या लावाव्यात.
होय.
पैलवान संजय मदने, पैलवान संजय मदने, व्यवस्थित कुस्ती लावा. पैलवान तेजस गोफणे हा महाराष्ट्र केसरी पदासाठी 2 राऊंड खेळून आलेला हा पैलवान आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला हा पैलवान आहे. पैलवान तास वस्ताद यांचा पट्टा, पैलवान बापू लोखंडे यांचा पट्टा.
ए फिरत राव, ए ए सारखं की राव, ए. अरे व्हिडिओ चालला राव, सारखं काय मला का तुला इज्जत सारखं म्हणलं नाही.
बघा, काळी बट्टी घातलेला हा तेजस आणि लाल लाल वेशामध्ये असलेला जाधव,
शूटिंग कुठे येते जरा? हाय तो गेली.
वारुगडाच्या बाजूला असलेला तेजस गोफणे आणि फलटणच्या बाजूला असलेला विशाल जाधव.
वादळ वादळ गेलं. हा हाय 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 हाय, शूटिंग काढू दे, शूटिंग काढू दे.
अतिशय आकर्षक.
फोकस.
आपण चित्रामध्ये जाहिरातीमध्ये जशा पद्धतीचा कुस्तीचे पैलवान जो दाखवतो त्या पद्धतीचे हे पैलवान आणि पारणं फिटणारी ही कुस्ती.
तुझ्या आईला होईल. नाही नाही नाही, नको नको, नो नो नो.
पैलवान गणेश कोकरे या ठिकाणी यायचे,
हाय तो कसं आहे, कसं आहे, कसं आहे? ऐसे आहे
संयोजकांच्या या ठिकाणी यायचे पैलवान गणेश कोकरे.
व्हिडिओ. कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो, फोकस करो, फोकस करो. मग कोणाची गावाची कडे आय वाजे. कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो. थोडं कट टू कट. कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो. Cut to cut, cut to cut. ए यार, ते हात कोण आहे ते भैया कोकरे सरला का? आय मध्ये झाले रा. फोकस करो. पूर्ण 4 महिने 4 दिवस लावले त्याला घातलं पूर्ण 4.
पैलवान तेजस गोफणे आणि पैलवान जाधव दोघांचेही एकमेकांच्याकडं असलेले डाव, त्या डावावर प्रतिडाव
कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो.
आणि तितकेच तयारीचे पंच संजय पैलवान. कुस्ती सोडवायची नाही, कुस्ती काटा झाली पाहिजे. जाधव आणि गोपने.
पंच, पंच, फिरत राहा, फिरत राहा. कॅमेरामॅन फोकस करो. बा, मला वाचवा बरं का. कुस्ती बिस्ती अंगावाली इकडनं तर वाचवा तेवढं, कारण मरल नाही तर मी खाली. वाचवा मला. वडा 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 वडा.
नाही त्याशिवाय मिळत नाही. माणसं बघते कुस्ती महत्वाची चालली तर तुमचं मागं सर माग बघू दे तुमचं परत बोला काय. तुम्ही पुढं सर व्हायचं पायपाला जरा इथं म्हणजे कोणी येत नाही आड्याला
इथे ये बसायला काय मला कळलं ना, इथे ये बसायला. चड्डीच्या आत बघा आई जावड्या घालावला सगळं.
त्याचा कसं
घ्या फक्त म्हणा पैलवान.
ए खाली बसा.
पैलवान वैभव जाधव याला पैलवान दादा मदने यांच्याकडून 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे.
पैलवान
फुल मुरुम या पैलवानाला 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे.
ए पैलवान
पैलवान दोघांना का हा बंडलकर याला पैलवान सतीश मदने यांच्याकडून 400 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. पैलवान सुनील जाधव यांच्याकडून बंडलकर यासाठी 100 रुपयाचे बक्षीस आलेले आहे. सचिन कदम यांच्याकडून बंडलकर यासाठी 500 रुपयाचे बक्षीस आलेले आहे.
अरे का फिरताय लागा कुस्ती महत्वाच्या बसा की तुम्ही कळना कळना येड्या का
ते आपलं हे.
डोकं सारखं दाबून दाबून या या गोर. अरे 2 मिनिटं झाली, 2 मिनिटं थांबते, ही चालली कुस्ती महत्वाची. तुला आहे का लगेच नंबर? हा खाली बसून घाल. इथं काय चाललंय तुझं? काय मध्ये झालंय?
ए खाली बस. ए, जावडे.
तेजस गोफणेने कुस्ती जिंकलेले. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. या ठिकाणी वैयक्तिक
हॅलो, पंचाचा निर्णय अंतिम राहील. बाहेरच्या कोणी बोलायची गरज नाही. पंचाचा निर्णय अंतिम राहील.